जालन्यात स्वाधार शिष्यवृत्ती योजनेचे अर्ज गहाळ, विद्यार्थ्यांनी पैसे न मिळाल्यानं विचारपूस केली असता अधिकारी उडवाउडवीची उत्तरं देत असल्याचा विद्यार्थ्यांचा आरोप. प्रशासनानं मागण्या पूर्ण न केल्यास एकोणतीस मार्चला आत्मदहन करण्याचा विद्यार्थ्यांचा इशारा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार शिष्यवृत्ती योजनेचे दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस या शैक्षणिक वर्षातील विद्यार्थ्यांनी भरलेले अर्ज गहाळ झाल्याचा आरोप जालन्यातील स्वाधार योजनेच्या लाभार्थ्यांनी समाज कल्याण प्रशासनासमोर केलाय. तीन वर्षापासून स्वाधार योजनेचे पैसे मिळाले नसल्यानं अधिकाऱ्यांना विचारपूस करण्यासाठी विद्यार्थी गेले असता त्यांना उडवाउडवीची उत्तरं देत असल्याचं देखील विद्यार्थ्यांनी सांगितलंय. उद्या सकाळी अकरा वाजता आत्मदहन करणार असल्याचा इशारा देखील यावेळी विद्यार्थ्यांनी दिला.
स्व
काय तुमची मागणी आहे?
आमची मागणी हीच आहे, आम्ही तीन वर्षापासून स्वाधार योजनेचा फॉर्म भरत आहे. आम्हाला स्कॉलरशिप मिळालीच नाही. आम्हाला फक्त स्कॉलरशिप मिळाली पाहिजे, हीच आमची मागणी.
तुम्ही कोणत्या जिल्ह्यात आहे?
आम्ही पूर्ण जिल्ह्यातले.
बरं, इथं या ठिकाणी किती वेळा तुम्ही चकरा मारल्या?
आम्ही चार पाच वेळा इथं आलो. एवढ्या दुरून दुरून आम्ही इथे येतो. सकाळपासून येतो आम्ही.
बरं, अधिकारी काय सांगतात?
अधिकारी म्हणतात तुमचा फॉर्म हरवले, चोरीला गेले.
आता तुमचा प्रमुख इशारा काय आहे?
आमचा विचार हाच आहे, उद्या उद्या सांगितले ना अकरा वाजता इथे यायचं आहे.
बरं, आपलं नाव?
नेहा जाधव.
आज मोठ्या संख्येने तुम्ही या ठिकाणी जमलेले आहेत, काय तुमची नेमकी प्रमुख मागणी आहे?
आमची प्रमुख मागणी एकच आहे, विद्यार्थ्याच्या खात्यामध्ये स्वाधार योजनेचे पैसे जमा झाले पाहिजे. ही आमची प्रमुख मागणी आहे. ही तीन वर्षापासून आमची एकच प्रमुख मागणी आहे की विद्यार्थ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले पाहिजे, ही प्रमुख मागणी. आणि आम्ही ती मागणीचे पाठपुरावा केला, सगळ्या गोष्टी केल्या, पण अधिकाऱ्याचं प्रतिउत्तर आम्हाला फक्त उडवाउडवीचे उत्तर, तुम्ही आज या, उद्या या, परवा या, हे असे उत्तर दिले. आणि आम्ही त्यांना दोन तीन वेळेस थोडासा प्रेशराईज केलं, विद्यार्थी विद्यार्थी आम्ही इथे येऊन ठाण मारून बसलो, तर त्यांनी आम्हाला सरळ सांगितलं की तुमचे फॉर्म आमच्याकडून हरपलेले, आमच्यातलाच एखादा अधिकारी आहे, त्यांनी तुमचे फॉर्म चोरून नेले, गाळ करून टाकले, कुठं पडले त्यांना त्यांचंच माहित नाही, हे उडवाउडवीचे उत्तर. आणि आमचा उद्याचा इशारा, जर आमचा प्रश्न आजच्या आज चार वाजेपर्यंत आयुक्त साहेब येणार आहेत, त्यांच्याकडून मार्गी लागला नाही तर आम्ही उद्या सकाळी ठीक अकरा वाजता आम्ही आत्मदानाचा इशारा दिलेला आहे.
बरं, तुमचे अर्ज गहाळ झाले असं तुम्हाला कोणी सांगितलं?
अ, अधिकारी साहेबांना सांगितलं, एस ओ साहेब असतील, तिथले अधिकारी साहेब असतील, दुसरे ते जो मेन प्रमुख स्वाधार योजनेचा जो प्रमुख वाहक साहेब आहे, त्यांनी सांगितलं की आमच्याकडून फॉर्म तुमचे चोरीला गेलेले, गाळ झालेले, चोरी गेलेले.
बरं, तुमची मग आता पुढचा इशारा काय?
पुढचा इशारा एकच राहील आमचा की उद्या आम्ही जर आमचे प्रश्न मार्गी लागले नाही तर उद्या आज सकाळी ठीक अकरा वाजता आम्ही आत्मदानाचा इशारा दिलेला आहे.
बरं, एका विद्यार्थ्याला किती रुपये मिळतात?
एका विद्यार्थ्याला वार्षिक पन्नास हजार रुपये मिळतात, ते पण दोन टप्प्यात पैसे विद्यार्थ्याच्या खात्यात जमा होतात.
बरं, किती वर्षापासून तुमचे प्रलंबित आहे?
एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि येणारं वर्ष पण तसंच पेंडिंग आहे.
बरं, आपलं नाव?
करण निकाल.